नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आई जगदंबा, जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय आणि धाकलधनी शंभूराजे यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. मी Pramod बचाटे आजपासून आपल्या सर्वांच्या साक्षीने एका नवीन सुरुवातीचा आरंभ करत आहे. अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना आणि महाराष्ट्राचा हा वैभवशाली इतिहास पाहत असताना मनात नेहमी एक विचार येऊन जायचा, या एवढ्या प्रतिष्ठित परंपरा असलेल्या राज्यात आपण राहतो, या राज्याची महती आपण जाणतो, मग आपण आपल्याच राज्यात असलेल्या ऐतिहासिक धार्मिक ठिकाणांची माहिती इतिहासप्रेमी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवावी असा एक विचार मनात आला आणि आजपासून त्याच विचाराची परिपूर्तता करण्यासाठी मी आपल्यासमोर घेऊन येत आहे वारी प्रमोदची. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी प्रवास करत असताना फोनच्या माध्यमातून, मित्रांच्या माध्यमातून, जाणकार व्यक्तींच्या माध्यमातून जेवढी माहिती गोळा करता आली तेवढी माहिती आतापर्यंत एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तीच माहिती इथून पुढे आपल्यासमोर व्हिडिओद्वारे सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. माझ्या या छोट्याशा प्रयत्नामध्ये आपण नेहमीच मला मदतनीस ठराल अशी मला आशा आहे. लवकरच भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये वारी प्रमोदची. धन्यवाद.